चितवीत श्रमदानातून नदीपात्रात उभारला भव्य वनराई बंधारा, ग्रामस्थ विद्यार्थ्यांची आदर्श एकजूट. नवापूर चितवी. नवापूर तालुक्यातील चितवी येथे आज सामूहिक श्रमदानाची प्रभावी परंपरा जपत नदीपात्रात भव्य वनराई बंधारा उभारण्यात आला. जलसंधारण, पाणी साठवणूक आणि पर्यावरण संरक्षण या महत्त्वपूर्ण उद्देशांसाठी ग्रामस्थांनी एक दिलाने पुढे येत गावाच्या विकासाला चालना दिली. या उपक्रमात सामाजिक कार्यकर्ता रवींद्र गावित, पोलीस पाटील गुलाबराव गावित, ग्रामस्थ तसेच जिल्हा परिषद मराठी शाळेतील विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. शाळकरी मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांनीच कष्टाची पराकाष्ठा करत श्रमदानाची ताकद पुन्हा एकदा सिद्ध केली आहे. एकत्रित श्रमशक्तीमुळे बंधाऱ्याचे बांधकाम केवळ वेगातच पूर्ण झाले नाही, तर त्याची गुणवत्ता आणि रचना देखील आदर्शवत ठरली. ग्रामस्थांच्या मते या बंधाऱ्यामुळे आगामी हंगामात शेतीला दिलासा, जनावरांसाठी पाण्याची उपलब्धता तसेच भूजल पातळीत वाढ होऊन संपूर्ण परिसराला दीर्घकालीन फायदा होणार आहे. विद्यार्थ्यांचा सहभाग विशेष कौतुकास्पद ठरला. त्यांनी पर्यावरण संवर्धनाची जबाबदारी स्वतःहून स्वीकारत समाजात सकारात्मक संदेश दिला. चितवी गावाचा हा सामूहिक उपक्रम गावाच्या जागरूकता, एकजूट आणि प्रगतीचे उज्ज्वल उदाहरण ठरत आहे. सम्राट V7 न्यूजसाठी नवापूर तालुका प्रतिनिधी शैला गावित यांचा स्पेशल रिपोर्ट.